चला तर बालदोस्तांनो, आता आपण पुढल्या घटकाकडे वळत आहोत. घटक तर्कसंगती व अनुमान. या उपघटकात विशिष्ट घटना, नाते, वय, तुलना, त्रिकोण, चौकोन मोजणे इत्यादींचा समावेश होतो. या उपघटकांपैकी कोणत्याही 2 किंवा 3 उपघटकांवर प्रश्न विचारले जातात. मग बघा, आपला 90वा प्रश्न काय आहे. सोनाली राजूपेक्षा वयाने मोठी आहे. राजू हा राणीपेक्षा वयाने मोठा आहे. सोनालीचा जन्म छोटूनंतर झाला आहे, तर आता सर्वात वयाने मोठा कोण? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आता मी जी वाक्यरचना दिलेली आहे त्या पद्धतीने ते पुन्हा तुम्हाला पाडून दाखवते. उंची विचारलेली असेल, वयाने मोठं विचारलं असेल तर आपण रेषांचा वापर करू. पहिलं वाक्य काय बघा, सोनाली राजूपेक्षा वयाने मोठी आहे. ही जर सोनाली म्हटलं तर हा राजू, सोनाली राजूपेक्षा वयाने मोठी आहे. राजू हा राणीपेक्षा वयाने मोठा आहे. राजू हा राणीपेक्षा वयाने मोठा आहे. मग ही राणीला घेऊ आपण लहान. ओके, आणि मग काय म्हटलंय, सोनालीचा जन्म छोटू नंतर झालेला आहे आणि छोटूचा जन्म हा सोनालीच्या आधी, म्हणजे सोनालीचा जन्म छोटू नंतर झालेला आहे, तर हा छोटू हे की नाही. ज्या पद्धतीने वाक्य दिले त्याच पद्धतीने आपण रचना करू. तर तिथे प्रश्न विचारला तर सर्वात वयाने मोठा कोण, तर इथे सगळ्यात वयाने मोठा छोटू, पर्याय क्रमांक चौथा. ओके, बघा पुढला आता सोबत दिलेल्या आकृतीत किती त्रिकोण मिळतात. ज्या वेळेला अशी आकृती असेल त्यावेळेला काय करायचं, जर उंचीकडून पायावर जर समान भाग केलेले असेल तर ते फक्त मोजायचे, 1 2 3 4 5, आणि यांची बेरीज करायची. 1 आणि 2 3, 3 आणि 3 6, 6 आणि 4 10, 10 आणि 5 15, पर्याय क्रमांक दुसरा. आता जाऊया आपण 92. आज आईचे वय तिच्या मुलीच्या वयाच्या तिप्पट आहे. 12 वर्षानंतर आईचे वय तिच्या मुलीच्या वयाच्या दुप्पट होईल, तर आज त्या मुलीचे वय किती? या ठिकाणी आता आपण करणार आहोत इक्वेशन. चला तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण इक्वेशनच्या स्वरूपात मांडलेलं आहे की काय, आज आईचे वय तिच्या मुलीच्या वयाच्या तिप्पट आहे. मग मुलीचे वय जर एक्स मानले तर आईचं वय काय होईल, तिप्पट, म्हणजे 3x, 3 पट होईल. त्यांनी काय म्हटलंय, 12 वर्षानंतर आईचे वय तिच्या मुलीच्या वयाच्या दुप्पट होईल, म्हणजे 12 वर्षानंतर मुलीचे वय पण एक्स अधिक 12 होईल जर एक्स मानलंय तर. आणि मग आईचं वय किती होईल म्हणे, दुप्पट होईल मग तिच्या मुलीच्या वयाच्या. मग आपण काय केलं, एक्स अधिक 12 याला गुणिले 2 केलं, म्हणजे ब्रॅकेटमध्ये टाकलेलं आहे आणि त्याला 2 केलं. मग एक्स अधिक 12 याला कॉन्स्टंट ठेवलं, मग हा 2 कंसाच्या बाहेर असल्यामुळे तो कंसातील या सगळ्या टर्म्सला गुणिले होईल. मग 2 गुणिले एक्स बरोबर 2 एक्स अधिक 12 दुणे 24. आता या ठिकाणी बघा एक्सला कॉन्स्टंट ठेवला, मग 2 एक्स अधिक 24 वजा हा जो इकडे पॉझिटिव्ह होता हा राईट हँडला गेल्यावर निगेटिव्ह होईल, मग इकडे 12 झाला तो, मग 24मधून 12 गेले 12 आलं मोठ्या पदाचं, वजाबाकी केल्यामुळे डायरेक्ट आपण वजाबाकीचं चिन्ह कॉन्स्टंट ठेवलं. मग इकडे काय होईल तर बघा मग या ठिकाणी आपण काय केलं, मग हा जो एक्स आहे हे इकडे याला आणलं तर तो इकडे वजा होईल. मग एक्स वजा 2x बरोबर वजा 12, वजा वजा चिन्ह कॅन्सल केलं, एक्स बरोबर 12. तर आज त्या मुलीचे वय किती येईल? बरोबर पर्याय क्रमांक चौथा, 12 वर्ष वय त्या मुलीचं आजचं येईल. बघा आता पुढचं 93, 15पैकी 8 विद्यार्थी जर्मन भाषा शिकतात, 7 ग्रीक भाषा शिकतात आणि 3 यापैकी कोणतीच भाषा शिकत नाहीत, तर किती विद्यार्थी दोन्ही भाषा शिकतात? मग आता बघा या ठिकाणी 15पैकी 8 विद्यार्थी, 8 आणि 7 हे किती झाले? 15 झाले, बरोबर. आणि त्याच्यापैकी 3 विद्यार्थी कोणतीच भाषा शिकत नाहीत, तर किती विद्यार्थी दोन्ही भाषा शिकतात? विद्यार्थी मित्रांनो, 3 मुलं कोणतीच भाषा शिकत नाही आहेत. मग 15मधून जर 3 मायनस केले तर 12 होत आहेत, आहे की नाही? मग जर 15मधून जर 12 गेले तर आपल्याला उत्तर येणार आहे 3, म्हणजे 3 विद्यार्थी दोन्ही भाषा शिकतात, पर्याय क्रमांक दुसरा. आता 94कडे जाऊ.